kolambi masala तयार करताना त्याच्यासाठी लागणारं वाटण आपल्याला कसं तयार करायचं आहे किंवा कोळंबी मसाल्याची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये काय घालायचं आहे ही सर्व माहिती तर मी या रेसिपीमध्ये सांगितलेलीच आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. kolambi masala बनवतोय त्यासाठी इथं आपण कोळंबी घेतलेली आहे आणि कोळंबीचं वजनी प्रमाण म्हटलं तर 250 ग्रॅम एवढी कोळंबी घेतली. तिला ना पहिल्यांदा आपण स्वच्छ करून घेतलेली आहे आणि नंतर आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. नंतर आता आपण अर्धा तास ना मुरवण्यासाठी ठेवणार आहे. त्यामध्ये आधी आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे आणि आपण थोडंसं लाल तिखटही घालून घेणार आहे. थोडंसं असं लाल तिखट घालायचं आणि आता आपण हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहे. कोळंबीला ना हळद, मीठ आणि लाल तिखट चांगले लागेपर्यंत आपण हाताने चांगलं मिक्स करून अर्धा तास तसंच ठेवणार आहे. तोपर्यंत इकडं आपण वाटण तयार करूया. वाटणासाठी बघा आपण 2 ना टोमॅटो चिरून घेतले होते आणि एक मोठ्या साईजचा कांदाही चिरून घेतलेला आहे, 5-6 काजू, 4 विलायची आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. कुकरचा टोप घेऊन त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य आपण भरून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मसाला म्हणजे लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला तेल घालून ना आणि थोडंसं आलं टाकून कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन आपल्याला हे सर्व साहित्य वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडं आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता आपण 1 चमचा एवढं तेल घालून घेणार आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता आपण कोळंबी घालून घेणार आहे. कोळंबी घातल्यानंतर चमच्याने आपण तिला चांगली परतून घेणार आहे, म्हणजे आपण कोळंबी फ्राय करून घेणार आहे. फ्राय करताना गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आणि मिडियमच फ्लेमवरती फ्राय करून घ्यायची. आता बघा इथं कोळंबी आता मोठी आहे, जशी आपण तिला फ्राय करू ना तसं तसं तिचा आकार ना बारीक बारीक अगदी काजूसारखा होतो. म्हणजे जेव्हा ती काजूसारखी होती ना तेव्हा ती फ्राय झालेली आहे. आता इथं कोळंबी फ्राय झालेली आहे, आता आपण काढून घेऊया. आता आपण वाटणही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि बारीक अशी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशी बारीक बघा पेस्ट तयार करायची, म्हणजे आपली ना एक ग्रेव्ही आहे ना ती एकदम छान तयार होते. लागणारं वाटण हे आपलं आता तयार झालेलं आहे आणि ज्या पॅनमध्ये आपण ना कोळंबी फ्राय केली होती ना त्याच पॅनमध्ये आता आपण ग्रेव्हीही तयार करून घेणार आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये इथं आपण वाटण घालून घेतलेलं आहे.
वाटण घातल्यानंतर चमच्याने ते वाटण ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. वाटण मात्र आपल्याला चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून वाटणाला पण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेणार आहे. जेवढं वाटण चांगलं भाजून घ्यायचाल ना तेवढी भाजी टेस्टला छान लागते. त्यामुळे भाजी करताना नेहमी वाटण हे चांगलं तेल सुटेपर्यंतच भाजायचं. आणि ज्या आपण भांड्यामध्ये वाटण काढलं होतं ना त्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून तेही पाणी ओतून घेतलेलं आहे. धना पावडर, जिरा पावडर आणि घरचा मसाला इथं आपण ना 1 चमचा एवढा घरचा मसाला घालून घेतलेला आहे. आता मसाला घातल्यानंतर मसालेही आता चमच्याने आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले ना चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आणि आता अनेक आपण तेल सुटेपर्यंत चांगला मसाला भाजून घेणार आहे. आणि कोळंबी मसाला बनवताना ना त्यामध्ये 4 काजू घालायचे, त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही दाटसर होते आणि 4 विलायची घालायची, त्यामुळे छान असा फ्लेवर बसतो कोळंबी मसाल्याला. नंतर मसाल्यामध्ये इथं आपण थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे. पाणी आपल्याला ना गरमच घालून घ्यायचं आहे. इथं बघा आपण थोडंसं गरम पाणी घालून घेतलं आणि ते चमच्याने चांगलं मिक्स करून घेतलं. चवीनुसार आता आपण ना त्यामध्ये मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आता आपण जी कोळंबी फ्राय करून घेतली ना ती आता आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चमच्याने चांगली आपण आता मिक्स करून घेणार आहे. भाजी ना मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला ना मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये जेवढी तुम्ही भाजी चांगली शिजवून घेचाल ना तेवढी ना कोळंबीला मसालाही लागला जातो आणि ती चवीला आणखी छान लागते. त्यामुळे थोडी मसाल्यामध्ये भाजी शिजवून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथं बघा आपण चिरून घेतलेली कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये घालून घेतली. थोडासा शेवटला ना गरम मसाला घालायचा. गरम मसाला घातल्याने आणखी ना कोळंबी मसाल्याला टेस्ट भारी येते, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण ना थोडासा गरम मसाला घालून घेतलेला आहे. भाजी आता आपली झालेली आहे तयार. तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर, नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.